6ला 20 आणि 7ला 10,000. क्वार्टर फायनल 11,000, 9,000, 7,000, 5,000, 3,000, 3,000 आणि 3,000. मौजे लोणी भारी 2 नोव्हेंबर 2025 रोजी एक दुसरा एक बैल मैदान. तरी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे.
वासराची गाडी लय घारतो मागं पळून ती गाडी. इकडे
घ्या मागा 58 लावून घ्या.
काय करू?
हिंद केसरी सोन्या बैलाचे मालक बापराव वाघमोडे तिरवंडीकर येळ काढून मैदानाला उपस्थित झाले मैदान बघायला, त्याबद्दल त्यांचे या मैदानामध्ये सहर्ष स्वागत. निकाल गेला 57चा मुरला पकड. घ्या 58 लावून घ्या. घ्या मागा 58 वाले गाड्या लावून घ्या. पाऊस इकडे मागा उतरलेला आहे महादेवाकडे. घ्या घ्या गाड्या लावून घ्या. आणि बारकी पोरं कुणाची फिरताय तो मोकळी काय बाळा पुढं बारक्या पोरं जेणे जेणे.